नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की CET Cell कडून रिझल्ट मध्ये खरंच चूक झाली आहे का? थंबनेल बघून तुम्हाला कळालंच असेल. जर समजा आपल्याला डाऊट असेल की दादा माझा रिझल्ट चुकलाय, मला मार्क चांगले आलेले बट रिझल्ट चांगला आलेला नाही, तर त्यावेळेस आपण कुठलं ऑप्शन निवडू शकतो? खरंच आपला रिझल्ट चेंज होणार आहे का? ईमेल करून काही होणार आहे का, की मला ऑफिसला व्हिजिट करावं लागेल? या तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व व्हिडिओला लाईक व कमेंट करायला विसरू नका. चला तर मग आपण सुरू करूया की खरंच रिझल्टमध्ये चुकी झाली आहे का? CET सेलने खरंच मुलांसोबत स्कॅम केलाय का? बऱ्याचशा मुलांचा मला मेसेज येतोय, दादा मला मार्क्स चांगले होते बट माझा रिझल्ट एवढा खास नाही आलाय, आता मी काय करू? CET सेलला मी ईमेल केलाय. आता मी तुम्हाला काही गोष्टी सांगतो. लास्ट इयरला सेम कंडिशन आणि सेम स्टुडंटचे मेसेजेस होते की दादा मला माझा रिझल्ट चुकला आहे. मी त्यामुळं अगोदरच सांगितलं होतं की ज्या मुलांची ज्या वेळेस आन्सर की येईल त्यावेळेस वेब कॅप्चर नावाचं एक्सटेन्शननी तुम्हाला ते पूर्ण PDF मध्ये कन्व्हर्ट करायचंय, जेणेकरून काय होईल, भविष्यात जर अशा काही गोष्टी घडल्या तर आपल्याला ऍज अ प्रूफ म्हणून ती PDF CET sale मागत असतं. आता तुम्ही खरंच ईमेल करून काही होणार आहे का? आता खरंच जर रिझल्ट चुकलेला असतो, बऱ्याचशा मुलांचं म्हणणं आहे रिझल्ट खरंच चुकलाय, ठीक आहे रिझल्ट चुकलेला असेल, CET sale कडून चुकी झाली असेल, बट मुलांनी आता कुठल्या गोष्टी बघितल्या पाहिजे, काय करायला पाहिजे, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये ते सांगणार आहे. काही मुलं म्हणतायत आम्ही ईमेल केला, बट बाळांनो एक लक्षात घ्या, ईमेल करून काहीही होत नसतं. लास्ट इयरला पण भरपूर मुलांनी CET सेलला ईमेल केले होते, कुठंही काहीही इम्पॅक्ट झालेला नाही. हा, त्यामुळे मी तुम्हाला काय सजेस्ट करेल, तुमची आन्सर कीची हार्ड कॉपी घेऊन CET सेलच्या ऑफिसला व्हिजिट करा. ऑफिसला गेल्यावर ते एक ऍप्लिकेशन लिहून घेतायत आणि जर फॉर एक्झाम्पल ते रिचेकिंगला केलंच, म्हणजे त्यांनी रिचेक केलं की खरंच रिझल्ट चुकला आहे का, तर तुमचं तिथे ऍप्लिकेशन असलं म्हणजे काहीतरी चेंजेस होतील जर तुमचं खरंच बरोबर असेल तर. बट आता याच्या मागची कारण काय की कशामुळे झालंय, काही कारण हे पण असू शकतं की आता समजा दादा मला 69 मार्क्स आहे आणि याला पण 69 मार्क्स आहे, पण त्याला 75 percentile आहे आणि मला 24च आले, तर मग काय करू? अरे राजा तू त्याची शिफ्ट बघ, शिफ्ट जर चेंज असली तर percentile म्हणजे काय की आपल्या मागे किती मुलं आहे किंवा आपल्या पुढे किती मुलं आहे याच्यावरून percentile काढतात. थोडक्यात आपण समजून घेऊया की मला 95 percentile आहे, तर म्हणजे आपल्या मागे 95% मुलं आहे, आपण त्या 95% मुलांच्या पुढे आहोत, हा त्याचा अर्थ होतो. आता प्रत्येक जण काही ना काही ऑप्शन आपल्या पेपरमध्ये सिलेक्ट करून येत असतं. त्यामुळे आता फॉर एक्झाम्पल मॅथचे धरूया, 10 जरी त्यांनी बीबी बीबी करून आले आणि 10 जरी त्यांचे उत्तर बरोबर आले तर किती मार्क झाले? 20. केमिस्ट्रीचं धरूया, केमिस्ट्रीमध्ये समजा 10 आले, फिजिक्समध्ये समजा 10-15 आले, असे 10-15 10-15 धरून हेच तर 60-70 मार्क होत आहेत. त्यामुळं पर्सेंटाईल जवळपास सर्वच मुलांना 50-60 मार्क्स आलेलेच असतात. त्यामुळे पर्सेंटाईल हे 75 किंवा 70 मार्कच्या जे खाली आले ते काहीही येऊ शकतात. आता नेमकं झालंय काय की प्रत्येक युट्यूबरने असं सांगितलं एवढे एवढे मार्क्स आले म्हणजे तुम्हाला एवढे एवढे पर्सेंटाईल येतील. त्यामुळे तुम्ही ते मनात ठरवून घेतलं, मला एवढे मार्क्स आले तर मला एवढे पर्सेंटाईल येतील. बट पर्सेंटाईलचा क्रायटेरिया काय आहे की तुमच्या मागे किती स्टुडंट्स आहेत, त्यामुळे ते तुम्हाला वाटतंय की चुकीचं झालं. ठीक आहे, CET Cell कडून चुकी झाली असेल, सर्व काही झालं असेल, बट आता ईमेल करायचा आहे का? तर नाही. CET सेलच्या ऑफिस रडत बसायचंय का? तर नाही. CET सेलचं ऑफिस जे मुंबईमध्ये आहे तिथे तुम्हाला व्हिजिट करायचंय. व्हिजिट करून CET Cell answer कीची PDF घेतं आणि तुमचं ऍप्लिकेशन लिहून घेतं. फॉर एक्झाम्पल तिथं जेवढ्या मुलांचे ऍप्लिकेशन आले आणि CET सेलने ते रिचेकिंगला केले तर मग त्यात तुमचा नंबर लागू शकतो. हा एकच ऑप्शन तुमच्या समोर आहे. त्यामुळं रडत बसायचं नाही माझा रिझल्ट चुकलाय चुकलाय. तुम्हाला CET सेलच्या ऑफिसला व्हिजिट करायचंय. मुंबई इथे त्यांचं ऑफिस आहे, तिथं ऑफिसला व्हिजिट करून तिथं ते ऍप्लिकेशन लिहून घेतात. मी सुद्धा CET सेलला कॉल केला होता. त्यांच्या म्हणण्यानुसार असं लक्षात आलं की ते म्हणतात की सर्व मुलांचा रिझल्ट बरोबर आहे. जर काही मुलांना जर असं वाटत असेल की माझा रिझल्ट चुकलाय तर ते CET सेलच्या ऑफिसला व्हिजिट करू शकतात, त्यांच्या आन्सर कीची PDF ते आणू शकतात. आम्ही क्रॉस चेक करून त्यांचा रिझल्ट जर खरंच चुकलेला असेल तर चेंज करू. लास्ट इयरला पण भरपूर मुलांचं असं झालेलं होतं. त्यात काही मुलांचं असं सुद्धा म्हणणं होतं की दादा माझा रिझल्ट चेंज झालाय, मी CET सेलच्या ऑफिसला व्हिजिट केलं होतं, तिथे ऍप्लिकेशन दिलं, त्यानंतर त्यांनी माझा रिझल्ट चेंज झाला, नवीन जो रिझल्ट आहे तो मला मेलवर सुद्धा आला होता. त्यामुळे तुम्हाला असं सांगतोय की आता ईमेल करून काहीही फायदा नाही. मला तरी वाटत नाही की ते ईमेलला रिस्पॉन्ड करतील, कारण लाखो ईमेल त्यांना गेले असतील, त्यामुळे ईमेलला रिस्पॉन्ड करतील असं मला तरी वाटत नाही. ऑफिसला व्हिजिट करा, तिथं जाऊन चेक करा, तिथं जाऊन ऍप्लिकेशन द्या की माझा खरंच रिझल्ट चुकलाय. 80च्या खाली ज्यांना मार्क्स असेल, मला तरी वाटतं टॉपरच्या तुलनेत तुम्ही किती मागं आहे किंवा तुम्ही इतर मुलांपेक्षा किती पुढे आहे त्याच्यानुसार पर्सेंटाईल कॅल्क्युलेट होतात. त्यामुळे जवळपास सर्वच मुलं ऑप्शन सर्व टिक करून येत असतात, कुठलं ना कुठलं ऑप्शन टिक करून येत असतात. त्यामुळे 40 ते 50 मार्कचा स्कोअर करणं CET मध्ये इझीच असतं, ते कुणालाही मिळत असतात. त्यामुळे त्यांच्या तुलनेत आपले पर्सेंटाईल ते कमी होत असतात. जर समजा तुम्ही त्या मुलांपेक्षा पुढे समजा 90, 100, 150 मार्क आहे आणि मग 24 पर्सेंटाईल, 25 पर्सेंटाईल आहे, तर त्या ठिकाणी कुठेतरी CET सेलचं चुकलंय. त्यावेळेस तुम्हाला ऑफिसला व्हिजिट करून त्यांच्या ऑफिसला जाऊन तिथे ऍप्लिकेशन देणं गरजेचं आहे. बट आता खचून जायचं नाहीये, लवकरात लवकर काय जी प्रोसेस आहे ती तुम्हाला करायची, कारण CET सेलची वेबसाईट सुद्धा आता अपडेट झाली आहे. लवकरच रजिस्ट्रेशन त्यांचं स्टार्ट होणार आहे. रजिस्ट्रेशन स्टार्ट झाल्यानंतर मी तुम्हाला ते कळवणारच आहे आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमधून. व्हॉट्सअपला जर तुम्ही जॉईन नसाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, ज्या मुलांना MHT CET चे टॉपर व महाराष्ट्रातले जे दिग्गज कॉलेजमध्ये शिकणाऱ्या मुलांकडून MHT CET ची काउन्सिलिंग पाहिजे असेल, हॅसल फ्री ऍडमिशन गायडन्स पाहिजे असेल, कॉलेज लिस्ट पाहिजे असेल, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी ऍपची लिंक दिली आहे त्यावर क्लिक करून तुम्ही तिकडून एनरोल होऊ शकता. महाराष्ट्रातली सगळ्यात कमी फीस त्यांनी ठेवली, त्यामुळं असं काही नाही की फार फीस ठेवली आणि मला कॉलेज, सर्व काही कॉलेज हे पर्सनलाइज कॉलेज लिस्ट मिळणार आहे. ऍडमिशनचे 1 to 1 काउन्सिलिंगचे सेशन सुद्धा होणार आहे. त्यामुळं तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या ऍपमध्ये किंवा स्क्रीनवर दिसणाऱ्या नंबरवर तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. आमची टीम तुम्हाला त्या काउन्सिलिंग बद्दल तुम्हाला अजून माहिती पाहिजे असेल तर ती सर्व माहिती तुम्हाला सांगेल. Thank you.